आपण आज बेळगावमध्ये आहोत. शहापूरला आपण शॉपिंग केली आणि आता दुपार झाली, लंचची वेळ झाली, त्यामुळे आता पोटात सुद्धा त्याने आवाज दिली आहे कावळ्यांनी. तर आता आपण लंच घेणार आहोत. इथे कसं भोजनालय टाईप आहे जे व्हेजिटेरियन आणि खूप छान म्हणजे अनलिमिटेड आहे, थाळी छान मिळते. तिथे आता आपण चाललोय, चला तर.
इथे आपल्याला गुलाबांची आणि काय मस्त मस्त नर्सरी दिसते. सगळेच आहेत, अगदी काळी तुळस, कृष्ण तुळस आहे.
मस्त झाडांना म्हणजे आंब्याला कैऱ्या लागलेल्या आहेत मस्त एकदम. नारळ पण केवढे, बापरे, माडाची झाडं एकदम वर वर पर्यंत. तिकडे मागे बघ ना केवढा तो उंच माड गेला एकदम, बापरे. इथे आपल्याला दिसतंय हे पद्मश्री असं याचं नाव आहे हॉटेलचं आणि तिथे लिहिलंय उत्तम घरगुती पुरणपोळी जेवण. इथे आपल्याला हे असं कुपन देतात आणि त्याने दि-, दिलंय बघा इथे एकशे दहा रुपयाचे आपल्याला ही अशी कुपन येतात. आता जी आपण थाळी बघितली ती एकशे दहा मध्ये अनलिमिटेड आहे, म्हणजे फक्त एकशे दहा रुपीजमध्ये आपल्याला इतकं छान जेवण आणि ते सुद्धा अनलिमिटेड स्वच्छ प्युअर व्हेजिटेरियन जेवण. आणि जर तुम्हाला चपाती पाहिजे तर चपाती, भाकरी पाहिजे तर भाकरी सुद्धा ते देतात. खूप मस्त जेवण होतं, इतकं छान असं मस्त ना की अगदी शेवटी मी तो कर्ड राईस खाऊन सुद्धा पुरणपोळी म्हणजे इतकं तृप्त झालं की आता अक्षरशः झोप येते. खूपच सुंदर होतं. म्हणजे मी अ-, मला पोट एवढं भरलं की आता शेंगपोळी होती ती मी आता ऑर्डर पार्सल घेतली आहे. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you so much. Bye bye.